माझ्या वडिलांना सतत कंबरदुखीचा, मणक्याचा त्रास होत होता. अगदी थोडंसं चालणं वाकणं सुद्धा कठीण होऊन बसलं होतं आणि हा त्रास वाढतच चालला होता. एम आर आयमध्ये कळलं की मणक्यामध्ये गॅप आहे. डॉक्टरांनी ऑपरेशन सुचवलं, पण वडील तयार नव्हते. त्यांना नैसर्गिकरित्या बरं व्हायचं होतं. तेव्हाच माझ्या मित्राने पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिक्समधील research based S R D P उपचार घ्यायचं सुचवलं. मी त्यांचे रिव्ह्यूज पाहिले आणि मला कळलं की त्यांचे पन्नासहून अधिक क्लिनिक्स मुंबई, पुणे, महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश आणि दिल्लीमध्ये आहेत. मी लगेचच जवळच्या क्लिनिकमध्ये गेलो. डॉक्टरांनी मला त्यांच्या research based S R D P उपचारांची माहिती दिली. आम्ही लगेचच उपचार सुरू केले आणि काय आश्चर्य, काही दिवसातच माझ्या वडिलांना खूप फरक पडला. हे उपचार विना ऑपरेशन असून अमेरिकन सरकारकडून सुद्धा मान्यता प्राप्त आहेत. तिथे मी पाहिले की यांचे रिसर्च पेपर अनेक इंटरनॅशनल जर्नल्समधून पब्लिश आहेत. पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकने लाखो पेशंटना विना ऑपरेशन आराम दिला आहे. भारतातील टॉप टेन Pain Management क्लिनिक्सपैकी एक म्हणून मान्यता प्राप्त पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिक्समध्ये अधिक माहितीसाठी आणि अपॉइंटमेंटसाठी संपर्क करा.